Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ललगुण गावातील शिंदे किराणा दुकान ते दत्तात्रय आंबोळी यांच्या घरासमोरच्या रस्त्यावरील विद्युत खांबावर ग्रामपंचायतच्या वतीनं वीज वितरणची सर्व्हिस वायर टाकण्यात यावी, या मागणीचं निवेदन शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा मुमताज मुलानी यांनी गट विकास अधिकारी योगेश कदम यांना दिले. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार ललगुण, तालुका खटाव येथील शिंदे किराणा दुकानात ते दत्तात्रय आंबोळी यांच्या घराजवळ रस्त्याच्या आजूबाजूच्या भागात विद्युत खांबाला सर्व्हिस वायर नसल्यानं लाईट व्यवस्था नाही. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतमध्ये लेखी अर्ज देऊन सुद्धा लाईटची व्यवस्था करून दिली जात नाही. लाईट नसल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागतं. कधी साप विंचू रस्त्यावर निघतात. अंधार असल्यामुळे वयस्कर लोकांना चालण्यास अडचण होते. चोरीसारखे प्रकार घडू शकतात. मोठा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये ग्रामस्थांमध्ये भीती व नाराजी आहे. सदर ठिकाणी विद्युत खांबाला सर्व्हिस वायर टाकून लाईटची व्यवस्था करावी, अशा आशयाचं निवेदन मुलानी यांनी गट विकास अधिकारी यांना दिले. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.